आम्ही वीज माफी केली. शेतकऱ्यांना वाटत होतं की खरं काय खोटं काय, परंतु माझ्या हातामध्ये बिल आहे, त्याच्या एका माझ्या शेतकऱ्याचं 10,000 रुपये बिल होतं, 10,000 रुपये सरकारने भरले आणि त्याला आत्ता बिल आले 0 रुपये. का तर माझ्या त्या बळीराजांनी, त्या माझ्या शेतकऱ्यांनी अधिक चांगल्या पद्धतीनं आमच्या शहरी भागातल्या लोकांना दूध द्यावं, त्याच्याकरता देखील आम्ही इन्सेंटिव्ह त्यांना देतोय आणि तुम्हाला सगळ्यांना धान्य चांगलं मिळावं, भाजीपाला चांगला मिळावा, फळं चांगली मिळावी आणि शेतकऱ्याचा बोजा कमी करण्याचा प्रयत्न हा आमचा ह्या निमित्तानं चाललेला आहे. आम्हाला राज्य सरकार चालवत असताना राज्यातला सगळा घटक हा समाधानी राहिला पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेतनं आम्ही पुढे चाललोय. तुझं नाव काय? भानुदास लक्ष्मण काकडे. तेव्हा काय हे काकडे तुम्ही बघा, तुमचं बिल होतं 10,090, इथं लिहिलंय ना, सरकारने भरलं 10,090, ग्राहकांनी भरायचं 0. जरा चांगली शेतीवाडी करा. प्रभाकर मल्हारी शिंदे, तुमचं बिल होतं 16,818, सरकारने भरलं 16,818, आता ग्राहकांनी तुम्ही भरायचंय 0. चांगली शेतीवाडी करा. आता शंकर काकडे, तुमचं बिल होतं 16,818, 5 हॉर्सपॉवरचं आहे, त्यांचंही 5 हॉर्सपॉवर होतं, शासनाने भरलं 16,818 आणि तुम्हाला भरायचंय 0. चांगली शेतीवाडी करा, त्यांना चांगल्या भाजीपाला, फळं, सगळं धान्य बिन्य सगळं द्या. सांगायचं तात्पर्य, आम्ही बोले त्याचा चाले त्याची वंदावी पावले. आम्ही शब्दाचे पक्के.
महाराष्ट्रवादी रे.